फर्स्टच्या अनुषंगानं पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण हद्दीमधील वर्दळीच्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त. सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा पोलीस ठाणे नांदेडचे प्रभारी श्रीधर जगताप यांची माहिती. वर्ष दोन हजार तेवीस संपण्यास काही तासाचा शिल्लक असताना एकतीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजल्यापासून पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणच्या हद्दीतील वर्दळीचे ठिकाण या ठिकाणी क्यू आर टी पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील पोलीस कर्मचारी, अधिकारी, त्यासोबतच होमगार्ड यांच्या सहकार्याने चोख पोलीस बंदोबस्त चौका चौकांमध्ये ठेवण्यात आला आहे. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी तरुणाई अगदी उत्साहित असते. कोणीही कायदा तसंच सुव्यवस्था बुग बिघडेल अशा प्रकारचे कृत्य करू नये, असंही आवाहन यावेळी इतवारा उपविभागीय अधिकारी तथा पोलीस उपअधीक्षक नाईक यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. कायद्याच्या चौकटीत राहून प्रत्येकानं आपापली जबाबदारी पार पाडावी, जनतेच्या सहकार्याशिवाय आम्ही शांतता राखू शकत नाही, असंही आवाहन यावेळी पोलीस उपअधीक्षक नाईक यांनी यावेळी केलं आहे. त्यासोबतच पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणचे प्रभारी तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यासोबतच इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या समन्वयातून ढवळे कॉर्नर, माता रमाई आंबेडकर चौक, चंदासिंग कॉर्नर, लातूर फाटा, आंबेडकर चौक, जुना कौठा, नवीन कौठा या भागात वेगवेगळे अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड बांधव यांचं सहकार्य घेऊन पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. माता रमाई आंबेडकर चौक, ढवळे हॉटेल परिसर या ठिकाणी एक क्यू आर टीची तुकडी तैनात करण्यात आली आहे.